माढा मतदारसंघाचे आमदार बबनराव शिंदे आणि करमाळा मतदारसंघाचे आमदार संजय मामा शिंदे या दोन्ही शिंदे बंधूंच्या वर्चस्वाला या निवडणुकीत धक्का लागला. त्यांचं वर्चस्व संपुष्टात आलं. माढा मतदारसंघ असो किंवा करमाळा मतदारसंघ असो, या दोन्ही मतदारसंघात बबनराव शिंदे आणि संजय मामा शिंदे यांचा अति आत्मविश्वास नडला असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण माढा असो किंवा करमाळा असो, या दोन्ही मतदारसंघात शरद पवार असतील, अजितदादा असतील किंवा भाजपचे काही लोक असतील, त्यांनी त्यांना महाविकास आघाडीची किंवा महायुतीची उमेदवारी घ्या असं वारंवार सांगून देखील त्यांनी दोघांनाही झुलवत ठेवलं. दोघंही सफरचंद या चिन्हावर अपक्ष निवडणूक म्हणून निवडणूक लढले. माढ्यामध्ये आमदार बबनराव शिंदे यांचे सुपुत्र रणजित शिंदे आणि करमाळ्यामध्ये विद्यमान आमदार संजय मामा शिंदे या दोघांचाही पराभव झाला. या दोघांना देखील हा पराभव जिव्हारी लागला आहे, कारण गेल्या 30 वर्षापासून माढा मतदारसंघात परिवर्तन झाले. त्यामुळं पंढरपूरच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील या नवख्या युवकानं आमदार पुत्राला पाडून एक जायंट किलर अशी भूमिका बजावली आहे. मोहिते पाटलांनी लावलेली ताकद आणि शरद पवार यांच्या तुतारीचा आवाज, त्यामुळं माढा असो किंवा करमाळा या दोन्ही मतदारसंघात दोन्ही आमदारांना पराभवाची चव चाखावी लागली. दोन्ही शिंदे बंधूंचं वर्चस्व या ठिकाणी खालसा झाला आहे.
आपल्या अतिशय खास क्षणांच्या साड्या खरेदीसाठी लाहोटी सारीज घेऊन आले आहेत विशेष विवाह कलेक्शन. नवरीसाठी खास डिझायनर काठपदर साड्या, नाविन्य कांजीवरम सिल्क साड्या, अनोखी पैठणी साडी, भारदस्त साऊथ इंडियन व पट्टू साड्या, प्युअर सिल्क साड्या आणि आरी वर्क ब्लाऊज साड्या, तसंच रुखवत स्पेशल कलेक्शन साड्या. लाहोटी सारीज, चाटी गल्ली, लक्ष्मीनारायण मंदिर रोड, Solapur.